पण कारण आपल्याला भेद नको. हे करतो म्हणजे ह्या तीन झाल्या. आणि आता चौथी गोष्ट, केसेस राज्यातल्या पोरावर झालेल्या सरसकट मागे घ्या, ही आपली मागणी. सरसकट. आमच्या जाळालाच नव्हते ना, आमचं नाव कशा घेतले तुम्ही? पुरावा काय? आमचे पोरं जाळाला नाही, जाळीला तुमच्या तुमच्यातच, त्यांच्या त्यांच्यातच कुठा कुठा लागल्या. त्यांनी त्यांचेच हाटलं जाळून टाकले त्या अलीकडचं, बीडच्या अलीकडचं, त्या दलिंदराच्या पाहुण्याचं. त्याचा भावना त्याचंच हाटलं जाळीचं नाव आमचं घेतो. हे रिअल आहे, आम्ही आरोप करायचा म्हणून करत नाही. आमच्यावर विनाकारण खोट्या केसेस केलेल्या आहेत शासनाने, त्या सगळ्या केसेस मागं घ्यावा सरसकट, ही विनंती आहे. आणि त्या पण घेऊ असं सांगितलंय, पण जरा कोर्टाचं काहीतरी त्यांनी ही घातली. पण जर गृह मंत्रालयाने सुचवलं तर ते सुद्धा होतं. तेवढे प्रयत्न जास्तीचे करा, लेकरं मोकळे होते. हे बाजू चार आता क्लिअर झाल्यात त्यांच्या. आता दोन थोड्या लिहून घ्या, नाही त्याच्यात पण लिहून घ्या. पहिली, कारण तुमच्यासाठी हिताची, तुमचं नाव खराब होणार नाही तिघांच्या सरकारचं, म्हणून आता सरकार तुमचा डाग लागू न देणं थोडी जबाबदारी म्हणून, माणूस या राज्याचा म्हणून, नागरिक म्हणून सांगतोय, करायचं करा नाही तर करू नका. SEBC जे तुम्ही 10% आरक्षण दिलं ते आम्हाला नको होतं, तरी तुम्ही ते बळच आमच्यावर लादलं आणि आमचं EWS घातलं. आता त्याच्यात दिलंच तुम्ही SEBC 10%, तर पोरांनी स्कॉलरशिप अर्ज करायचा कोणत्या मंत्रालयाकडं, शिष्यवृत्ती अर्ज करायचा कोणत्या विभागाकडं, सामाजिक न्यायाकडे करायचा का उच्च शिक्षण मंत्रालयाकडे करायचा? OBCच्या सवलती जर आम्हाला 10% त्या लेकरांना लागू झाल्या तर त्यांनी लाखो पोरांनी ऍडमिशन घेतले. आता कॉलेज त्यांना 100% फीस मागायला लागलंय, मग तुम्ही 10% आरक्षण दिलं का?
सामाजिक न्याय आणि कोणतं
उच्च शिक्षण मंत्रालय उच्चकडे देऊन टाका हे कारभार. सामाजिक न्यायाकडे विचार करून बघा, परंतु शक्यतो उच्च शिक्षण विभागाकडेच द्या हा विषय. हा, कारण ते क्लिअर होईल पोराच्या शिष्यवृत्तीचं, स्कॉलरशिपचं. साहेब परीक्षा आल्यात आता, मला वाटतं काहीतरी मार्च फेब्रुवारी 100% फीस माहिती कुठून भरायचं, कोटी नाही लाखांनी फी येते MBBSची, आर्किटेक्टची, इंजिनिअरिंगची, BHMSची. कशाला दिलं मग तुम्ही ते 10% नको म्हणून दिलं, आणि ही भरपाई घेता का? आधी दिलं गोळी, मतदान घेतलं कचकाटून, निवडून आले आणि आता खुशाल म्हणता 100% फीस भर. म्हणजे तुम्हाला डाग लागून द्या ना. आमची भावना समजून घ्या, शब्द आमचे खेड्यातले, तुम्हाला ते लागते नाही एखाद्या वेळेस. तुम्ही 10% दिले पण 100% वसूल करायला लागलात, लेकी बाळी रडायला लागल्या ना, बापाकडे कोणत्या तोंडाने पैसे मागायचे, बापाजवळ पैसे येत नाही, ते ऊस तोडायला गेले, आलंच नाही आणखी, आलं नाही, पट्टा पाडला नाही आणखी, पट्टा पाडला नाही, हे शब्द एक सरकारला कळायचा नाही. आता काय लय अवघड आहे ते गुगलवर शोधिते.